श्री स्वामी समर्थ. बैलपोळा कधी साजरा केला जाईल जाणून घ्या योग्य तारीख आणि वेळ. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बैलपोळ्याला वर्षभर बैलांनी केलेल्या कष्टांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जाते आणि हा सण श्रावण महिन्याच्या अमावास्येला साजरा होतो, जो पिठोरी अमावस्या म्हणूनही ओळखला जातो. 2025मध्ये बैलपोळा 23 ऑगस्ट रोजी साजरा केला जाईल. या दिवशी शेतकरी बैलांना सजून त्यांची पूजा करतात आणि त्यांना विश्रांती देतात. शेती संस्कृतीचा अविभाज्य भाग असलेला बैलपोळा हा कृतज्ञतेचा सण यंदा 23 ऑगस्ट 2025 रोजी महाराष्ट्रासह मध्य भारतात मोठ्या उत्साहाने साजरा केला जाणार आहे. श्रावण अमावस्येला साजरा होणाऱ्या या सणात शेतकरी आपल्या मेहनतीच्या साथीदार असलेल्या बैलांना सजून पूजा करतात व त्यांना विश्रांती देतात. श्रावण अमावस्या, ज्याला स्थानिक पिठोरी अमावस्या म्हणून संबोधले जाते, या पवित्र दिवशी महाराष्ट्रातील शेतकरी वर्ग आपल्या बैलासमोर कृतज्ञतेचा उत्सव साजरा करतो. त्यालाच बैलपोळा असेही म्हणतात. यंदा शनिवार 23 ऑगस्ट 2025 रोजी काही ठिकाणी स्थानिक मान्यतेनुसार 22 ऑगस्ट बैलपोळा हा रंगीबिरंगी उत्सव आनंदात साजरा केला जाणार आहे. हा सण विशेषतः विदर्भ, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड प्रदेशात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. शेतकरी या दिवशी बैलांना विश्रांती देतात. त्यांच्या खांद्याला ढवून खांद शेकणे, हळद व तूप लावून पूजा करतात. सुंदर झूळ, शाल, माल, चांदीचे तोडे इत्यादींनी सजवतात. शिंगांना रंग लावले जातात आणि घरगटात खास गोड पदार्थांची अर्पण होते. उदाहरणार्थ पुरणपोळी, ठोंबरा इत्यादी. स्थानिक परंपरा. विदर्भात काही ठिकाणी हे खूप मोठ्या थाटात 2 दिवसाचे मोठा पोळा प्रथम दिवस व दन्ना पोळा दुसरा दिवस साजरे केले जातात. दुसऱ्या दिवशी मुलं मातीचे बैल सजून घरोघरी फेरी करतात आणि त्यांना पैसे किंवा भेटवस्तू दिल्या जातात. यावेळी गावात मारुती देवळासमोर तोरण बांधला जातो. पारंपरिक बैलपोळ्याच्या गीतांची गाणी वाजतात आणि बैलांची मिरवणूक निघते. वाजत ताशे, सनई, ढोलगोळा या पारंपरिक वाद्यांनी सणांचा रंग चढविला जातो. सर्व बैलांची या ठिकाणी यात्रा भरवली जाते. प्रमुखांकडून यांची पूजा केल्यानंतर ही बैल आपापल्या घराकडे पळत सुटतात. या दरम्यान बैलांना घरोघरी गृहिणींकडून पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण केला जातो. पिठोरी अमावस्याची वेळ. अमावस्या तिथी प्रारंभ 22 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11:55 वाजता सुरू होईल. अमावस्या तिथी समाप्त 23 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11:35 वाजता संपते.
बैलपोळा हा शेतकरी संस्कृतीतील हा असा सण आहे जो प्रकृतीशी मानवी नातं, शेतीशी आधारित परंपरा व पशुप्रेम या मूल्यांना उजाळा देतो. शेतीच्या भारावर असणाऱ्या बैलाचा आदर करून हा सण आपापल्या नैतिकता, कृतज्ञता व सामूहिक एकात्मतेचा संदेश देतो. पोळा कसा साजरा करावा करतात? बैलपोळा हा दिवस बैलाच्या विश्रांतीचा दिवस असतो. या दिवशी बैलाकडून कुठल्याही प्रकारचे काम करून घेतले जात नाही, कारण हा बैलाच्या पूजेचा दिवस असतो. आजही भारतात हा सण शेतकरी पारंपरिक पद्धतीनेच साजरा करतात. सर्वप्रथम बैलांना नदीवर किंवा ओढ्यावरती नेऊन त्यांना स्वच्छ अंघोळ घातली जाते. त्यांना चारा पाणी दिले जाते. दिवसभर बैलाची सुंदर विविध रंगामध्ये सजावट केली जाते. बैलाचे शिंगे रंगवली जातात, त्यावर गेरूचे टिपके दिले जातात, पाठीवरती झूल टाकली जाते, डोक्यावरती बाशिंग लावले जाते, नवीन वेसण, कासरा, दोर लावला जातो, गळ्यात कवड्याची माळ आणि घुंगरांच्या माळा घातल्या जातात, त्यालाच घोंगरमाळ देखील म्हणतात. पायात रंगीत तोडे घातले जातात. आपला बैल सगळ्यात सुंदर दिसावा यासाठी प्रत्येक शेतकरी आपल्या ऐपतीप्रमाणे बैलाला सजवण्याचा प्रयत्न करतो. सर्व सजावट झाल्यानंतर गावातील सर्व शेतकरी बैलांची मिरवणूक काढतात. बैलांना मारुतीच्या देवळात नेले जाते. मंदिराला प्रदक्षिणा मारली जाते. सर्व बैल गावाच्या वेशीजवळ जमतात. तिथे सर्व बैलांना एकत्र उभे केले जाते आणि गावातील मुख्य व्यक्तीने इशारा करताच सर्व बैल आपापल्या घरी पळत सुटतात. त्यालाच ग्रामीण भागात पोळा फुटला असे म्हणतात. मग शेतकरी त्यांच्या बैलांना घेऊन घरी निघतो. या दिवशी बैलाला नैवेद्य देण्यासाठी प्रत्येक घरामध्ये गृहिणी पुरणपोळीचा स्वयंपाक करतात. जेव्हा बैल त्यांच्या दारात जातो तेव्हा त्याची गंध लावून पूजा केली जाते. त्यांच्यावरून दिवा ओवाळला जातो आणि त्यांना गोड नैवेद्य पोट भरून खाण्यासाठी दिला जातो. अशा प्रकारे सुंदर पद्धतीने गावाकडे बैलपोळा आजही साजरा केला जातो. बैलपोळ्याची कथा. एकदा शंकर आणि माता पार्वती कैलास पर्वतावर सारीपाट खेळत होते. या खेळामध्ये भगवान शंकर हरले, परंतु भगवान शंकर म्हणतात, डाव मीच जिंकला. यावरून महादेव आणि माता पार्वती त्यांच्यामध्ये वाद सुरू झाला. या खेळाला साक्षीदार महादेवाचे वाहन नंदी होते. माता पार्वतीने नंदीला खेळामध्ये कोण जिंकले असे विचारले. सारीपाटाचा डाव शंकराने जिंकला असे नंदीने सांगितले. नंदीचे हे बोलणे ऐकून माता पार्वतीने नंदीचं खूप राग आला. पार्वतीने नंदीला शाप दिला की मृत्यूलोकात तुझ्या मानेवर जीव ठेवून तुझ्याकडून काम करून घेतले जाईल. नंदी खूप घाबरला आणि पार्वती मातेला शरण गेला. तेव्हा पार्वती मातेने नंदीला शाप दिला, जो शेतकरी वर्षभर तुझ्या मानेवर जीव ठेवील तो शेतकरी वर्षातून एकदा तुझ्याकडून काम करून न घेता तुला गोडधोड पदार्थ खाऊ घालून तुझी पूजा करील. तेव्हापासून शेतकरी वर्षातून एकदा बैलपोळा साजरा करू लागला. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच बैलपोळा कधी साजरा केला जातो, तारीख, वेळ ही सर्व माहिती आपण पाहिली. तसेच बैलपोळाचे महत्त्व आणि बैलपोळाविषयी कथा देखील पाहिली. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.